महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
दरवर्षी लोकस्वातंत्र्य पत्रकार संघाच्या वतीने भव्य अन्नदानाचा उपक्रम राबविण्यात येतो. हा अन्नदानाचा उपक्रम सातत्याने मागील 14 वर्षांपासून अविरत सुरूच असून यावर्षीही 14 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ अन्नदानाचा उपक्रम राबविण्यात येणार आहे. जयंतीच्या स्वागताध्यक्षपदी भाजपचे ज्येष्ठ नेते विजय वरपुडकर यांची निवड करण्यात आली. ही निवड दिनांक 5 मार्च रोजी सर्वानुमते करण्यात आली असून यानिमित्त प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यानंतर जयंती कमिटीचे अध्यक्ष दिलीप बनकर व सहकाऱ्यांनी विजय वरपुडकर यांचे पुष्पहार घालून स्वागत केले. यावेळी जयंती कमिटीचे उपाध्यक्ष राहुल धबाले, सचिव बालाजी कांबळे, सल्लागार मेहबूब शेख, विशाल गायकवाड, वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष रणजित मकरंद, संदीप वायवळ, सुभाष पांचाळ, शेख सरफराज, युनुस कच्छी, अनिल सूर्यवंशी, कावळे मामा, दीपक पंचांगे, प्रमोद अंभुरे, शेख अझहर, धनंजय धबाले, लोहकरे, फारुख खान आदींची उपस्थिती होती. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विशाल गायकवाड, परभणी.
ठिकाणी अन्नदान करत असतो आणि विविध सामाजिक क्षेत्रामध्ये ज्या उत्कृष्ट काम करतात अशा महिलांचा सन्मानसुद्धा त्या दिवशी आम्ही नारीरत्न हा पुरस्कार देऊन करणार आहोत. आणि सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. या ठिकाणी लाखोच्या संख्येने जनसमुदाय असतो आणि मिरवणुकीमध्ये जे आलेले अन्वय आहेत त्यांच्यासाठी हा खिचडीचा कार्यक्रम, अन्नदानाचा कार्यक्रम आम्ही राबवत असतो. हे आमचं 14वे वर्ष आहे. मी विजयराव वरपुडकर यांना विनंती करतो की आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त करतो.
दरवर्षी हा कार्यक्रम आयोजित केलेला असतो. मला वाटतं 2-3 वेळेस मी त्या कार्यक्रमाला भेटसुद्धा दिलेली आहे आणि अतिशय सुंदर, किती माणसं असले तरी त्यांना ती खिचडी पुरवल्या जाते आणि कमीत कमी मला वाटतं 25 का 30 डेक पूर्ण लावलेले असतात आणि ही आयुक्त कार्यालयाच्या प्रांगणामध्ये हा कार्यक्रम आयोजित केलेला जातो. आणि मला आपल्याला सर्वांना विनंती आहे, जास्तीत जास्त बौद्ध समाजाचे सर्व भगिनी, सर्व कार्यकर्ते यांनी येऊन या खिचडीचा, अल्पाहाराचा लाभ घ्यावा एवढी मी आपल्या सर्वांना माझ्याकडून विनंती करतो. सर्वसामान्य माणसांनी सुद्धा तिथे यावे आणि या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा एवढी मी आपल्या
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.